ओ ब्राह्मणे, अहो काय, कुठं निघाले?
अहो, हे फेर फटका मारून येतो जंगलातून.
जंगलातून? मी येऊ का जंगलात?
चला ना.
ऐ, आ! कोण आहे?
कोण आहे?
ओय, कोण आहे?
ओय, कोण आहे? ए यार, काय झालं?
अरे काय आहे? कसला आवाज यायला लागलाय? कोण बोलतय?
अरे, याला प्रतिध्वनी म्हणतात.
प्रतिध्वनी म्हणजे?
तू काहीतरी चांगलं बोल.
तू खूप छान आहे.
तू खूप छान आहे. हा आहे प्रतिध्वनी. आयुष्य सुद्धा असंच असतं. तुम्ही आयुष्याला जे देता, आयुष्य तुम्हाला त्याच्या दुप्पट देतं.
म्हणजे कसं रे?
जर तुम्हाला चांगुलपणा हवा तर तुम्ही चांगुलपणा द्या. जर तुम्हाला प्रेम हवं तर तुम्ही प्रेम द्या. जर तुम्हाला आनंद हवा तर तुम्ही आनंद वाटा. जर तुम्हाला समज हवी तर तुम्ही दुसऱ्यांना समजून घ्या. जर तुम्हाला आदर हवा तर तुम्ही आधी दुसऱ्यांचा आदर करा. जर तुम्हाला क्षमा हवी तर तुम्ही दुसऱ्यांना क्षमा करायला शिका. दुसऱ्याने संयम राखावा असे तर आधी तुम्ही धीरानं घ्या. निसर्गाचा हा नियम आपल्या आयुष्यातील सगळ्या पैलूंना लागू होतो. तुम्ही जे देता, आयुष्य तुम्हाला परत देतं. तुमचं जीवन योगायोग नाही, तुमच्या जीवनाचा आरसा आहे. तेव्हा चांगुलपणा वाटा, आनंद वाटा.
वाह, किती छान सांगितलं रे. माझं तुझ्यावर प्रेम आहे.
माझं तुझ्यावर प्रेम आहे. चल, हा निसर्ग आपलाच आहे. आपण त्याला प्रेम देऊ, तो आपल्याला प्रेम देईन.